हर हर महादेव जयघोषामध्ये मुंगी घाट दुमदुमला. बातमी येत आहे bureau report D S P news live मधून. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री शंभू महादेवाची शिखर शिंगणापूर येथील यात्रा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाली. हर हर महादेवाच्या जयघोषाने मुंगी घाट दुमदुमून गेला. भूतोजी बुवा तेली यांची मानाची कावड मुंगी घाटात मानवी साखळी करून वर घेतली गेली. यात्रेचे मुख्य आकर्षण आणि शक्ती आणि भक्तीचा संगम असून या गडावर मुंगी घाटामधून हजारो कावडी गड चढून वर येतात. मुंगी घाट चढतानाची कावडीची थरारक दृश्ये आपण डीएसपी न्यूज लाईव्हच्या माध्यमातून बघू शकता.
चला आले बाबा, दहेगावकर आले, दहेगावकर चला. चला इथं पाठीमागं थांबू नका. हा चला, जा वरती घ्या. हो थांबू नका, वरती घ्या, वरती घ्या, जा वरती घ्या. चला काठी काठी शिस्तीत वरती घ्या, वर लक्ष द्या. अरे तिकडून या, इकडून कधी आला, इकडून इकडून तिकडून या ना, इकडे काय. कावडच्या मालकांना विनंती आहे, आपला मार्ग बदलू नका. प्रत्येक वर्षाप्रमाणे वरती यायचा, मार्ग बदलणार नाही बिलकुल अजिबात. चल तिकडे पलीकडे चला. शेतवडे आपली कावड खूप वेळ थांबली बरं का. शेतवडे शेतवडे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.